नमस्कार मित्रांनो, जर तुम्ही वेगवेगळ्या ठिकाणी फिरता तेव्हा तुमचं मन खुश राहतं आणि तुम्ही स्वस्थ राहता. महिला त्याच लोकांसोबत खूप भांडतात ज्यांची ती जास्त काळजी करते. जर एखादी स्त्री तुमच्यासाठी जेवण बनवून आणत असेल तर तुम्ही तिच्यासाठी खूप खास आहात. प्रत्येक मुलीला हे समजतं की समोरचा मुलगा काय बोलू इच्छित आहे, पण ती असं दाखवते की तिला काहीच माहीत नाही. ज्याच्यावर तुम्ही प्रेम करता तो तुमच्या फिलिंग्स समजत नसेल तर हळूहळू तुम्ही त्याच्यापासून दूर होऊ लागता. जर तुमच्या डोक्यात आजारपणाची थोडी जरी शंका असेल तर तुमचं शरीर त्या रोगाचं लक्षण उत्पन्न करतं. ज्या लोकांचे मित्र जास्त नसतात आणि तो एकटं राहणं पसंत करतो ते खूप हुशार असतात. जिथं प्रेम व्हायला 5 सेकंद लागतात तिथेच प्रेम विसरायला 88 दिवस लागतात. स्त्रीला अशा पुरुषांची आठवण खूप जास्त येते ज्याने तिचे स्वप्न पूर्ण केले, तिच्या इच्छा पूर्ण केल्यात, तिच्या भावनांची कदर केली आणि तिची खूप काळजी घेतली आहे. अशा पुरुषांना स्त्रिया कधीच विसरत नाहीत. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मी तुमचे मनापासून धन्यवाद करते आणि आपल्या चॅनलला असा सपोर्ट करत राहा अशी विनंती करते.